मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व खाते प्रमुख, सहाय्यक प्रशासन अधिकारी व कनिष्ठ प्रशासन अधिकारी यांच्या समवेत क्रीडा व सांस्कृतिक नियोजन समितीची बैठक संपन्न झाली. या सहविचार सभेत जिल्हा परिषदेमधील पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्यात स्पर्धेच्या माध्यमातून खिलाडूवृत्ती, परस्पर समन्वय, सहनशीलता, ताणतणावाचे व्यवस्थापन आदी मूल्ये वाढीस लागून निखळ मनोरंजनातून आनंद घेणे या स्पर्धेचा मुख्य हेतू असून या स्पर्धेतून पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्यातील प्रशासकीय कामाचा थकवा घालवून व परस्पर सद्भावना निर्माण होऊन नव्या जोमाने जिल्हा परिषद प्रशासनाच्या सर्व योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीच्या कार्यास नव्या उत्साहाने कार्यास लागता यावे या हेतूने या स्पर्धेचे आयोजन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 24 आणि 25 फेब्रुवारी रोजी क्रीडा स्पर्धा जय जवान जय किसान सैनिक स्कूल नेहरू नगर, शासकीय मैदान नेहरू नगर, ऑफिसर्स क्लब सोलापूर येथे तर विविध गुणदर्शन व सांस्कृतिक स्पर्धा 26 फेब्रुवारी रोजी हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे आयोजित करण्यात असल्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन विभाग स्मिता पाटील आणि प्रसिद्धी समितीचे प्रमुख संजय सावंत यांनी प्रसिद्धीस दिले आहे. क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत ग्रामपंचायत स्तरावरचे पदाधिकारी व जिल्हा परिषदेतील सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी केले.
परिषद सोलापूरने ह्यावर्षी बरेच उपक्रम इन the sense की केंद्र च्या ज्या योजना आहेत, आपल्या स्टेटच्या ज्या योजना आहेत, DPDC अंतर्गत जो खर्च आहे, प्रमा आहे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे. मोदी आवासमध्ये आपण राज्यात प्रथम होतो सँक्शन देण्याबद्दल. इतर योजनामध्येही आपली कामगिरी खूप छान आहे. हे सगळं बघता त्याच्यामागे खूप मोठी मेहनत आहे. आपल्या सगळेच अधिकारी कर्मचाऱ्यांनी त्यांनी फार मोठा सहभाग त्याच्यामध्ये त्यांनी परिश्रम घेऊन दिलेला आहे. आणि ह्याचंच कौतुक म्हणून प्रत्येक वर्षी आपण त्यांच्या क्रीडा आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा असतो तो घेत असतो. मागच्या बऱ्याच वर्षापासून कोविडपासून आपल्या त्या स्पर्धा वेगवेगळ्या कारणाने झाल्या नाहीत. ह्या वर्षी त्याचंच एक भाग म्हणून म्हणजे विरंगुळा असलीच पाहिजे. आणि त्यामध्ये काय होतं की स्पर्धेमार्फत आपलं वेगवेगळे डिपार्टमेंट्स एकत्र येतात, कर्मचारी अधिकारी एकत्र येतात, त्यांचं कॉर्डिनेशन, एकमेकांशी जे कुटुंबाचं एक वातावरण आहे ते निर्मिती इथे आपल्याला होताना दिसून येते. तर त्याच्याच अनुषंगाने आपण 24, 25 आणि 26 फेब्रुवारीला आपल्या क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धाचे आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आउटडोअर खेळामध्ये 14 प्रकारचे वेगवेगळे खेळ त्याच्यामध्ये करतोय. क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल, थ्रोबॉल असेल, इतर जे ॲथलेटिक्सचे खेळ आहेत ते असणार आहेत. त्याच्यानंतर इंडोर गेम्समध्ये बॅडमिंटन आहे आणि एकदम छोटे छोटे जे लिंबू चमचा वगैरे असे खेळ आहेत ते पण असणार आहेत. आणि सांस्कृतिक याच्यामध्ये जसं की आपल्याकडे गीत गायन आहे, एकपात्री नाटक आहे, समूह गीत आहे, त्याच्यानंतर लघुनाटक वगैरे, लोकनृत्य असे वेगवेगळे आपल्याकडे सादरीकरण होणार आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळ्यांनी मला वाटते माझे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, not only at ZP level म्हणजे हेडक्वार्टरच्या लेवलला तर असतीलच, पण पंचायत समितीच्या लेवललाही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतील, पुढे नेतील अशीच मी अपेक्षा बाळगते. आणि ह्याही पलीकडे मला वाटते आपले जे सगळेच नागरिक आहेत त्यांनीही आम्हाला सहकार्य करावं, आवर्जून भेटी द्यावं आणि त्याचं कुठे ना कुठे कौतुक करावं अशी अपेक्षा बाळगते. धन्यवाद.
या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्याकरता वेगवेगळ्या समित्यांची स्थापना करण्यात येणार आहे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन विभाग स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व समित्यांचे प्रमुख, सचिव आणि सदस्य तसेच सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक प्रशासनाधिकारी अनिल जगताप, कनिष्ठ प्रशासनाधिकारी सचिन साळुंखे, नागेश धोत्रे, जिल्हा क्रीडा संघटक व सांस्कृतिक समन्वयक संजय सावंत, कनिष्ठ लिपिक नरेंद्र अकेले आदी काम पाहणार आहेत.